करुणेचा वाटा ही माझी कविता. प्रेमासाठी झटा वासना ती सोडा, करुणेचा वाटा त्यात ठेवा. प्रेमासाठी झटा वासना ती सोडा, करुणेचा वाटा त्यात ठेवा. प्रेम नाही खेळ नाही चळवळ, आसक्तीचा मळ ठेवू नये. प्रेम ज्याचे अंगी, प्रेम ज्याचे अंगी, मैत्री अष्टरंगी. प्रेम ज्याचे अंगी, मैत्री अष्टरंगी, करू नये तंगी करुणेची, करू नये तंगी करुणेची. काही केले तरी सत्य वर येई, खोटे लय जाई आपोआप. काही केले तरी, काही केले तरी सत्य वर येई, आणि खोटे लया जाई आपोआप. खोटे लया जाई आपोआप. समतेची वाणी आणि समतेची वाणी तोच सदगुणी, चारित्र्याचे पाणी त्याच्या डोळी. समतेची वाणी तोच सदगुणी, चारित्र्याचे पाणी त्याच्या डोळी. आणि चारित्र्याचे पाणी त्याच्या डोळी, चारित्र्याचे पाणी त्याच्या डोळी.